आज पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कराड आगाराच्या आउटगेट समोर शेजारी आमच्या काही मागण्यांसाठी उपोषण सुरुवात करीत आहोत. कराड आगार सातारा जिल्ह्यातील सगळ्यात जास्त देणारं महसूल गाव असून त्या कराड आगाराला नवीन बसपैकी एकही बस दिली गेली नाही. परंतु ज्या आगारांना आवश्यकता नाही अशा आगारांना दहा दहा बसेस ह्या जिल्ह्यात वाटप झालेलं आहे. मग ह्या तालुक्यानं कुठला अन्याय सहन करायचा आणि कशासाठी सहन करायचा? आज विद्यार्थी, विद्यार्थिनी, व- वयोवृद्ध तसेच रुग्ण ह्यांचे जवळपास दररोज नाही म्हणलं तर ह्या एस टी आगारातून चाळीस हजार प्रवासी प्रवास करत असतात.